लोकसभेची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. जागा वाटपाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघातल्या मित्रपक्षांच्या नाराजी नाट्याचे अंक पण आता दिसायला सुरुवात झाली आहे. आणि या सगळ्यात जास्त गाजतोय तो शिरूर मतदारसंघ. या मतदारसंघात सध्याचे खासदार असलेले अमोल कोल्हे यांना अजित पवारांनी थेट चॅलेंज दिलं. आता अजित पवारांनी चॅलेंज दिलं असलं तरी अजित पवारांना इथं उमेदवार मात्र सापडत नाहीये. दुसरीकडं याच मतदारसंघात आढळराव उमेदवारीसाठी उत्सुक आहेत, पण त्यांना तिकीट द्यायला मात्र कोणी तयार नाहीये. मतदारसंघात नेमका तिकीट वाटपाचा सावळा गोंधळ काय सुरू आहे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. शिरूरचा मतदारसंघ म्हणजे हाय व्होल्टेज मतदारसंघ. शिवसेनेचा तगडा उमेदवार adhalrao patil हे इथून सलग 3 वेळा खासदार होते. एक काळ असा होता की जेव्हा आढळराव या मतदारसंघात खासदार होते. sharad पवारांनी देखील 2009 ला शिरूरमधून लोकसभाची उमेदवारी मागं घेतली होती. तब्बल 15 वर्ष राष्ट्रवादीची राज्यात सत्ता असताना आढळराव यांनी शिवसेनेचा शिरूर हा बालेकिल्ला राखला होता. हा काळ असा होता की राष्ट्रवादीला आढळराव यांच्या विरोधात उभा करायला उमेदवार सुद्धा मिळत नव्हता. पण कालांतरानं फासे फिरले. अमोल कोल्हेंसारखा नवखा उमेदवार हा राजकारणाच्या मैदानात उतरला आणि नुसता मैदानात उतरला नाही तर याच नवख्या उमेदवारानं 2019ला आढळराव यांचा पत्ता कट केला. लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना धूळ चारली. खासदार झाल्यावर अमोल कोल्हेंनी मागं वळून बघितलंच नाही. छत्रपती संभाजीराजांची नाटकाचे प्रयोग असो किंवा संसदेतली त्यांची अत्यंत गाजलेली भाषणं, नुकतीच मोदी सरकारच्या विरोधात त्यांनी सादर केलेली कविता असो, लोकप्रियतेच्या शिखरावर सध्या अमोल कोल्हे. अर्थात त्यांचा मर्यादित असलेला जनसंपर्क देखील एक त्यांची लंगडी बाजू आहे. पण तरी अमोल कोल्हे यांचं पारडं सध्या तरी जड दिसतं. गेल्या 5 वर्षात आढळराव यांनी पुन्हा एकदा फिल्डिंग लावली आणि मतदारसंघात ते फिरू लागले. लोकसभा 2024 साठी त्यांनी तयारी सुरू केली. आता तयारी सुरू केली असली तरी त्यांच्या उमेदवारीबद्दल अजून काहीच निर्णय होत नाहीये. दुसरीकडे अमोल कोल्हे यांना sharad पवारांनी उमेदवारीचा शब्द दिला आणि एक प्रकारे त्यांना लोकसभेचं तिकीट जाहीर झालेलं आहे. आढळराव यांच्या उमेदवारीबद्दल अडचण अशी आहे की आढळराव यांच्या मतदारसंघात एकापेक्षा एक दिग्गज उमेदवार आहेत. त्यातले पहिले आहेत विलास लांडे. विलास लांडे यांनी आढळराव यांच्या उमेदवारीला विरोध केलाय. त्यांनी स्वतःची उमेदवारी घोषित केली आहे. पण अजित पवारांनी जर का उमेदवारी नाही दिली तर त्यांनी हीच शिरूरची लोकसभा उमेदवारी त्यांचे भाचे जावई असलेल्या महेश लांडगे यांच्या गळ्यात पडावी अशी मागणी केली आणि त्यांच्यासाठी विलास लांडे हे कामही करायला तयार आहेत. दुसरीकडे आहेत ते दिलीप मोहिते पाटील. दिलीप मोहिते पाटील हे खेडचे राष्ट्रवादीचे आत्ताचे आमदार आहेत आणि आढळरावांनंतर उमेदवारी मिळाली तर त्यांचं काम करणार का असा प्रश्न जेव्हा त्यांना पत्रकारांनी विचारला तेव्हा त्यांनी स्पष्ट तोंडावर सांगितलं की जर का आढळरावांना उमेदवारी मिळाली तर मी घरी बसेन. यावरून आढळरावांना राष्ट्रवादीकडून तगडा विरोध असल्याचं दिसून येतं.
दुसरीकडे आढळराव हे जर का उमेदवारी नाही मिळाली तर शिवसेना सोडून राष्ट्रवादीमध्ये जायला इच्छुक आहेत. पण राष्ट्रवादीनं मात्र याबद्दल कोणतं भाष्य केलेलं नाही किंवा कोणती उत्सुकताही दाखवलेली नाही. थोडक्यात काय तर आढळरावांची उमेदवारी हळूहळू धोक्यात येताना दिसतीये आणि दुसरीकडे अमोल कोल्हे मात्र फॉर्म मध्ये दिसतात. निकाल अर्थातच लोकसभेत लागेल. शिरूर लोकसभा मतदारसंघाचं गणित जर का बघितलं तर या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि याच्यामध्ये 5 आमदार आता अजित पवारांच्या गटात आहेत. खेड आळंदीमध्ये दिलीप मोहिते पाटील, आंबेगावात दिलीप वळसे पाटील, भोसरीतून महेश लांडगे, जुन्नरमध्ये अतुल बेनके, हडपसरमध्ये चेतन तुपे आणि शिरूरमध्ये अशोक पवार. आता दिलीप वळसे पाटलांसारखा दांडगा संपर्क असलेला नेता याच मतदारसंघात येतो. आढळराव यांचा स्वतःचाही जनसंपर्क खूप दांडगा आहे. महेश लांडगे हे देखील एक ताकदवार उमेदवार या मतदारसंघात आहेत. तरी देखील तिकीट वाटपाचा सुरू असलेला हा गोंधळ आणि उमेदवारी जाहीर करण्यात महायुतीकडून होत असलेला विलंब हा नक्कीच ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांना महागात पडू शकतो. पण या सगळ्यात आढळराव पाटलांचा पत्ता कट होईल आणि या सगळ्याचा फायदा अमोल कोल्हेंना होईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.